असे मला कमेंट होते, मॅडम कलेक्शन असे दाखवा, यू असे लगेच विकले जातील. तसेच कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एकदम युनिक आणि वेगळं कलेक्शन देणार आहे. आता नवरात्र, दिवाळी असे मोठे मोठे सण येणार आहे, मग सणांमध्ये अशाच ज्या साड्या आहेत त्यांचे कलेक्शन जास्त महिला डिमांड करत असतात. चला कुठलं कलेक्शन आहे ते बघूया व्हिडिओच्या मध्ये. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान कलेक्शन घेऊन आली आहे. सणानिमित्त ज्या महिलांची डिमांड असते, म्हणजे की सिल्क मध्ये काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन, जे ऑनलाईन मध्ये पण जास्त डिमांड येत आहे, म्हणून म्हटलं चला भरपूर कमेंट होत्या, मॅडम असं कलेक्शन दाखवा की लगेच असं विकलं जाईल. बघू शकता पहिलंच कलेक्शन खूप सुंदर तुम्हाला थ्रेड वर्क मध्ये या ठिकाणी कलेक्शन मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये या ठिकाणी टसल्स मिळून जाणार आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, व्हाईट आहे आणि त्यावर तुम्ही नेसणार ना तर खूप सुंदर दिसणार आहे. आणि अजमेरा फॅशन मध्ये नवनवीन कलेक्शन रोजच येत असतात. इथे पण बघू शकता मल्टी कलरचं पण आहे बरं का. मल्टी कलर मध्ये तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर आहे. आणि त्यातले त्यात जर तुम्हाला वाटत असेल ना की व्यवसाय आमचा थांबला आहे, महिने झाला, 2 महिने झाले पण व्यवसाय चालत नाही, नेमकं काय करायचं, इथे या अजमेरा फॅशन मध्ये अजमेरा फॅशन तुम्हाला भरपूर सारी माहिती, भरपूर सारे आयडियाज तुम्हाला देत असतं. म्हणजे की तुम्ही घरी बसले असाल, तुम्हाला वाटते की बिझनेस स्टार्ट करावा, छोटा मोठा कुठलाही एक व्यवसाय असेल स्टार्ट करावा, आरामात इथे या. जर तुम्हाला डायरेक्टली इथे येणं नाही जमत आहे तर तुम्ही सुरत स्टेशनला जसे येतात तिथे तुम्हाला थांबायचं, एक कॉल करायचा, आपला स्क्रीनवर नंबर चालतो, तिथे कॉन्टॅक्ट केला का तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळत असते. मल्टी कलरचा आपण बघितलं, त्यानंतर दुसरंही बघू शकता लाईट कलरचं यामध्ये थ्रेड वर्क तुम्हाला मिळून जाणार आहे, पूर्ण प्रॉपर धाग्याचं वर्क मिळून जाणार आहे. अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे, म्हणजे आपण म्हणतो ना लगेच विकलं जाणारं कलेक्शन, तर हेच ते कलेक्शन आहे, लगेच विकलं जाईल असं. त्यामध्ये अजून कलेक्शन आहे, व्हाईट कलरच्या साड्या आहे, पण त्यामध्ये जे कलर कॉम्बिनेशन आहे खूप छानपैकी यामध्ये कलर कॉम्बिनेशन बनवलं गेलेलं आहे. आणि हे कलेक्शन सुद्धा तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, म्हणजे की 4, 6, 8, 10 आणि 12 पीसचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन घ्यायचे असतं. आता इथे तुम्ही बघू शकता सॅम्पलिंग केलेले आहे, म्हणजे 4चा आहे, 6चा आहे, 8चा आहे, असं बल्क वाईज या लोकांनी सेटअप करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्हाला कलर मिळतील, डिझाईन्स मिळतील, पॅटर्न्स मिळतील. म्हणजे की अजमेरा फॅशन तुम्हाला एकच क्वालिटीचा कपडा नाही देत, असंख्य क्वालिटीचे कपडे तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. म्हणजे की सिल्क असेल, कॉटन असेल, लायक्रा असेल, वेगवेगळ्या मटेरियल मध्ये तुम्हाला सगळ्या कपड्यांची व्हरायटी एका छताखाली मिळते. म्हणजे साड्याच नाही तर साड्या व्यतिरिक्त तुम्हाला कपड्यांमध्ये भरपूर व्हरायटीज, म्हणजे की साडी आहे, कुर्ती आहे, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर असे भरपूर कलेक्शन आहे. मी तर रोज येत असते, तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी हँडवर्कच्या साड्या सुद्धा तुम्हाला दिल्या जातात. जसं की एक थोडंसं सिंपल आणि सोबर आपण म्हणतो ना हेवी लुक आला पाहिजे, तर हे खूप सुंदर आहे. खूप सुंदर पैकी यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डरचं जे कॉम्बिनेशन आहे खूप छानपैकी दिलेलं आहे. आणि ह्या साड्या बाहेर आपल्याला 1000, 1500, 1800, 2000 पर्यंत मिळत असतात, पण नाही, अजमेरा फॅशन तुम्हाला खूप स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये असे सुंदर कलेक्शन देत असं. म्हणजे फक्त अट एवढीच आहे की तुम्हाला बल्क वाईज घेणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स ठेवा, वेगवेगळ्या पॅटर्न्स ठेवा, मग कस्टमर न डिस्कस करता तुमच्याकडून सर्व कलेक्शन आपोआप घेऊन जातील. घरी बसल्या मागवायचं असेल स्क्रीनवर नंबर आहे, व्हिडिओ कॉल करू शकता. व्हिडिओ कॉलने सर्व कलेक्शन मागवा. कमीत कमी फक्त 25,000 लावायचा आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.